राष्ट्रीय आरोग्य मोहिमेअंतर्गत राज्याच्या 20 जिल्ह्यांमध्ये आरोग्य सेवा पुरवणाऱ्या फिरता दवाखाना पथकातील 40 वाहने ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात एका खाजगी जागेत गेल्या वर्षभरापासून वापराविना उभी असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महाराष्ट्राच्या दुर्गम भागातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची अवस्था अतिशय दयनीय असताना 20 जिल्ह्यांमध्ये आरोग्य सेवा ठप्प असल्याचे विदारक सत्य या निमित्ताने उघड झाले आहे. कोरोना संकट काळात महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील रुग्णांपर्यंत आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य मोहिमेअंतर्गत फिरते दवाखाने सुरू करण्यात आले होते. मार्च 2021 मध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आली. या फिरता दवाखाना पथकामध्ये एक मोठी बस गाडी आणि एक जीप अशी 2 वाहने तसेच डॉक्टर, परिचारिका, फार्मासिस्ट आदींचा समावेश होता. एक वैद्यकीय पथक दिवसभरात 2 ठिकाणी 40 रुग्णांना आरोग्य सेवा देत होते. 20 फिरत्या दवाखान्यांद्वारे दिवसभरात दुर्गम भागातील 1600 रुग्णांची तपासणी होत होती. तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या गाड्यांचे लोकार्पण केल्याचे छायाचित्र संकेतस्थळावर होते. गेल्या वर्षभरापासून ही सेवा बंद असून कोट्यावधीची 40 वाहने मुरबाड तालुक्यातील सरळगाव जवळील कान्हेले ग्रामपंचायत हद्दीत खाजगी जागेत पडून आहेत. ठाणे जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत सार्वजनिक आरोग्य सेवा बळकट करण्याविषयी चर्चा सुरू असताना मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी आरोग्य विभागाच्या सेवेत असणारी कोट्यावधी रुपयांची ही वाहने वर्षभरापासून एका जागी वापराविना का पडून आहेत असा प्रश्न उपस्थित केला. राज्याच्या दुर्गम भागात आरोग्य सुविधांचा प्रश्न गंभीर आहे. ठाणे जिल्ह्याच्या दुर्गम भागातील अत्यवस्थ रुग्णांना झोळीत टाकून रुग्णालयात आणावे लागल्याचे प्रसंग उद्भवतात. असे असताना फिरत्या दवाखान्यांची ही सेवा गेल्या वर्षभरापासून ठप्प का असा प्रश्न मुरबाड पंचायत समितीचे माजी सभापती दीपक पवार यांनी उपस्थित केला आहे. राज्याच्या आरोग्य सेवेच्या संकेतस्थळावर या फिरत्या दवाखान्याच्या पथकाची माहिती मिळते. एका मोठ्या आकाराच्या बस गाडीमध्ये फिरता दवाखाना आणि सोबत वैद्यकीय पथकासाठी जीप असे तिचे स्वरूप आहे. त्याचप्रमाणे सर्वसाधारण आजारांची औषधही पथकासोबत असतात. गंभीर स्वरूपाचे रुग्ण आढळल्यास पथकाद्वारे त्यांना उपजिल्हा रुग्णालयात अथवा अन्य अथवा अन्य योग्य ठिकाणी उपचारासाठी हलवले जाते. तर दुर्गम भागात सार्वजनिक आरोग्य सेवा पुरवण्याचे काम शासनाने 2021मध्ये आमच्या कंपनीला दिले. त्यासाठी आम्ही 12 कोटी रुपयाची गुंतवणूक केली. 2 वर्ष आम्ही राज्यातील 20 जिल्ह्यांमध्ये सेवा दिली. दरम्यानच्या काळात इंधन आणि औषधांचा खर्च वाढला. त्यामुळे शासन देत असलेल्या निधीतून ही सेवा पुरवणे आम्हाला परवडेनासे झाले. गेल्या वर्षभरापासून आम्ही काम थांबवले आहे. शासनाने निधी वाढवून द्यावा यासाठी आमचा पाठपुरवठा सुरू आहे. शासनासोबत आमचा 5 वर्षाचा करार आहे. या योजनेतील सर्व वाहने आमच्या मालकीची असून ती मुरबाडमधील आमच्या खाजगी जागेत आहेत, अशी माहिती ही आरोग्य सेवा पुरवणाऱ्या RW कंपनीच्या प्रतिनिधींनी दिली.